राज्यात सर्वत्र पावसाचा तडाखा पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यालाही पावसानं झोडपून काढले. Yeola तालुक्यातील देशमाने या ठिकाणी पावसामुळे एका शेतकऱ्याच्या 60 फूट खोल विहिरीचा कठडा विहिरीमध्ये कोसळला. त्यामुळे विहिरी शेजारी साठवलेला कांदा देखील विहिरीमध्ये पडल्यानं तो खराब झालाय. त्यामुळे शेतकऱ्याचं दुहेरी नुकसान झालेलं आहे. आणि या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
अवकाळी पावसाचा फटका सर्वत्र बसतोय, मात्र नाशिकच्या Yeola तालुक्याला सर्वाधिक फटका बसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. देशमाने येथील बाबासाहेब आवटे या शेतकऱ्याची 60 फुटी विहीर पाण्यामध्ये ढासळून गेली आणि या विहिरी शेजारी साठवलेली कांद्याची पोळ देखील विहिरीत गेल्यानं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. आपण या ठिकाणी पाहू शकतो विहिरीचा भराव हा ढासळून गेलेला आहे आणि विहिरी शेजारी जे साठवलेले कांदे होते ते संपूर्णतः 2 ते 2.5 एकरचे कांदे विहिरीमध्ये ढासळले गेलेले आहे. त्यामुळं या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं असून शेतकऱ्याला आर्थिक नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. स्वतः शेतकरी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल काका, काय नुकसान झालंय तुमचं एकंदर कालच्या पावसाने?
घराजवळ असलेली 60 फूट विहीर आहे आणि तिच्या शेजारी असलेला कांदा हा चाळीमध्ये साठवण्यासाठी आणून ठेवलेला होता. 2.5 ते 3 एकराचा कांदा असल्यामुळे आणि अवकाळी पाऊस आला, अचानक पाऊस रात्री 2 वाजता आल्यामुळे आम्हाला लक्षात न येता आणि पाण्याचं रुद्र स्वरूप धारण केल्यामुळे विहिरीचा कठाडा पहिल्यांदा कोसळला आणि त्याचा आवाज आल्यामुळे आम्ही उठलो, पण आम्हाला ते ज्यावेळेस पाणी जास्त दिसल्यामुळे विहिरीत कांदा बी वाहून गेला आणि त्याच्या शेजारी असलेले सनग बिनग हे बी विहिरीत वाहून गेले. माझा Panchnama करून त्वरित मला शासनाने मदत करावी आणि आमच्या परपंचाला हातभार लावा ही विनंती.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
Zee 24 Taas.